हे.
दोन किलो आहे ना गूळ. तेल एकदम गरम होऊन दिलं का?
हा, तेल टाकलं दे काही.
एक गुट्टा बसेल.
किती मिनटं लागते हो पाक व्हायला?
आणि त्रास होतो पाक.
हलवत राहावं लागतं ना,
हा, हलका लागतं त्याला. मग एकदम काढ.
नाही तर गोळे होत असेल ना.
हा,
पाहून घ्या, पूर्ण हलावं लागतं ते.
जे काही फायबर ते
सर दाखव दाखव तुम्ही हलवत.
खडून आलं बरं का लागेल खाली.
चिटकून नाही द्यावं लागत ना ते खाली, नाही तर मग कडक होत आहे ना.
हा हा हा
सारखं हलीत राहावं लागतं का?
हा,
म्हणजे नॉनस्टॉप हलवत राहायचं.
तुम्ही बांधून घ्या आता.
नाही नाही बांधून जाय.
नको माही म्हणजे बांधता.
हे आहे खारी खोबरं आणि हे आहे काजू बदाम इकडे, ते तुमच्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. हे पा पाक आता अशा प्रकारे झाला आहे, म्हणजे अपूर्ण झाला आहे आपला. तो कंटिन्यू तुम्हाला हलवत राहावं लागतं, नाही तर ते खाली चिटकवतं.
टाक खोबरं याच्यात. कशा त्याच्यात टाक ना खोबरं.
खारी खोबरं आपण याच्यात टाकतोय. ताई खारी खोबरं किती किलो आहे?
दोन अडीच किलो. पिठाचे तर सोडून हलवून घ्यायला लागेल हे सारं.
आणि अर्धा किलो काजू बदाम दोन्ही मिक्स. हा हे बघा आता हे मस्त असं झालंय.
हे साऱ्याच्या मध्ये तळल्या जातं हे. आणि तुम्ही पिठात खाली त्यात मग तुला काय गोड लागतं ते.
हा नाही ते जास्तीची पद्धत राहते पिठात, पण पिठातपेक्षा हे भारी लागतं असं तळून निघतं नाही. ताई पिठात काय काय आहे? किती किलो आहे?
दोन किलो.
दोन किलो म्हणजे काय काय? एक किलो गहू,
अर्धा किलो मेथी, अर्धा किलो उडदाची डाळ,
अर्धा किलो मेथी, अर्धा किलो याच्यात उडदाची डाळ आहे,
तीन पावशे डाळ मेथ्या द्या याच्यात टाकील मी.
तीन पावशेर मेथी.
हा हा
तीन पावशेर मेथी आणि गहू किती? एक किलो आणि अर्धा किलो उडदाची डाळ.
हा हा
हे पाहिजे पीठ आता याच्यात टाकून घ्यायचं हा पूर्ण.
हा, मस्त उकळून जातं ते सारं मग.
थोडं थोडं टाकायचं, थोडं थोडं हलवायचं.
पूर्ण आता हे लाडूचं मिश्रण तयार होत आहे ना. टाका एकदम थोडं थोडं टाकलं का मग ते एकदम थांबा, ते पूर्ण तयार होते ना.
थांब थांब. उभं राहा मग हे करून घ्या ना, असं दाबून गरम गरम बांधून घ्या बरं पटकन.
हम्म, गरम गरम बांधायचं ना, गार झाल्यावर बांधायचं.
हा हे पाय. हा हे पाहिलं.
आले का आता बांधायला ते?
हा असं झिकझिक करून घ्या अजून या पा.
अच्छा अच्छा.
हात मेगन झालं अजून खाली येते या पा.
हम्म. आता एक जीव झाला ना पूर्ण.
हा अजून याच्यात उजं घालून घ्या.
आता बांधली तरी चालेल ना?
याच्यात घालून घ्या तुम्ही पण आता.
बरं ठीक आहे. हे बघा आता या साईजची बांधायची तुम्हाला. साईज तुमच्या मनावर अवलंबून आहे, पण त्या साईजची बांधायची. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा.
काय झालं?